सगळ्यांना हा हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे हळदीच्या दुधाचे फायदे. रोज हळदीचं दूध पिल्याने काय फायदे होतात? तर नंबर 1, इन्फेक्शन कमी होते. नंबर 2, झोप सुधारते. नंबर 3, पचनामध्ये सुधारणा होते. नंबर 4, त्वचेसाठी फायदेशीर हळद असते. नंबर 5, इम्यून सिस्टीमला बळकटी देते. तसेच नंबर 6, आरोग्याला या दुधापासून खूप सारे फायदे होतात. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुण असतात, त्यामुळे शरीराला विविध प्रकारच्या इन्फेक्शनपासून व ताणतणावापासून दूर ठेवते. तसेच हळदीचे दूध रोज सेवन केल्यामुळे शांत झोप लागते. हळदीमध्ये विश्रांतीला शांत करणारे गुणधर्म आहेत, जे झोप सुधारण्यास मदत करतात. हळदीचे दूध पिल्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत होते, तसेच अन्नपचन सुरळीत करण्यास देखील मदत होते व अपचन, गॅसेसची समस्या देखील नियंत्रणात राहते. हळद ही त्वचेसाठी अत्यंत लाभदायक आहे. हळदीच्या अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे त्वचेवर येणारी सूज, मुरमे आणि रॅशेस हे कमी होतात. हळदीचे दूध शरीराच्या प्रतिकारशक्तीला मजबूत करते. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत, ज्यामुळे शरीराच्या लहान मोठ्या रोगांपासून आपले संरक्षण होते. महिनाभर रोज हळदीचं दूध प्यायल्याने आरोग्यात सुधारणा होते. हळदीच्या दुधापासून आरोग्याला होणारे फायदे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.